हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला एक सुंदर असे शुभलाभ कसे बनवायचे ते दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि खूप कमी लोकर याला लागते. रंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कोणताही वापरू शकता. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी 3 रंगांचा वापर केलेला आहे, हिरवा, गुलाबी आणि पिवळा. तर इथे मी फक्त पिवळा हे दुसरं बनवून दाखवणार आहे. पिवळा, हिरवा आणि लाल रंग. जिथे आपण गुलाबी रंग वापरला तिथे आपण हा लाल रंग वापरणार आहोत. रंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही घेतला तरीही चालेल. त्यानंतर मी इथे 11 मणी वापरत आहे. हे मोती आहेत, मल्टी कलरचे वापरले तरीही चालतील, सोनेरी रंगाचे वापरले तरीही चालतील. हे 8 mmचे मणी आहेत आणि ॲक्रेलिकचे असे शुभलाभ लागतील आपल्याला. आणि 10 नंबरची सुई घेणार आहे. इथे आपण सुरुवातीला पिवळ्या रंगाची लोकर घेणार आहोत. मॅजिक रिंग बनवून घ्यायची. 1 2 3 4, 4 चेन तयार करून घेतल्या आणि या रिंगमध्ये आपल्याला खांब तयार करायचे आहेत. हा एक खांब आणि गॅपसाठी आपण एक चेन जास्तीची केलेली आहे. 3 चेनचा खांब आणि एक चेन गॅपसाठी एक खांब केला आपण. त्यानंतर एक चेन, खांब, एक चेन. प्रत्येक वेळेला आपल्याला असंच करायचं आहे. आपल्याला इथे एकूण 12 खांब तयार करून घ्यायचे आहेत. 1 2 3 4 खांब तयार झालेले आहेत. 5, एक चेन, 6, एक चेन, 7, 8, 9, 10, 11, 12. 12 चेन आणि शेवटी एक आपण चेन तयार करून घेतली. 2 4 6 10 12. 12 झाल्यानंतर हा लूप जो आहे तो असा ओढून घ्यायचा आणि तिसऱ्या चेनवर इथे स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे, म्हणजे जोडून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला हा जो एक चेनचा गॅप दिलेला आहे दोन्ही खांबांच्या मध्ये, तिथे आपण एक स्लिप स्टिच करून घेणार आहोत.
एक स्लिप स्टिच केल्यानंतर 1 2 3, 3 चेनचा हा एक खांब तयार झाला. आपल्याला दोन्ही खांबांच्या मध्ये खांब तयार करायचे आहेत. तर हा 3 चेनचा एक खांब आणि गॅपसाठी आपल्याला 2 चेन करायचे आहेत. पहिल्या राऊंडला आपण इथे एक खांब एक चेन केला, इथे आपल्याला एक खांब 2 चेन करायचे आहेत. त्यानंतर ह्या दोन्ही खांबांच्या मध्ये जो एक चेनचा गॅप आहे तिथे खांब करायचा आहे. दुसऱ्या राऊंडला सुद्धा आपले 12च खांब राहणार आहेत, फक्त एक खांब आणि खांबांच्या मध्यभागी आपण खांब तयार करणार आहोत आणि 2 चेन, 1 2. या आधीचा सुद्धा मी शुभलाभचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, फक्त तो थोडा साईजनी मोठा बनवलेला आहे. वॉलपीस म्हणून, कोस्टर म्हणून सुद्धा तुम्ही त्याचा वापर करू शकता. 2 चेन, खांब, 2 चेन. शेवटी आपल्याला इथे मोजून घ्यायचे आहेत. 1 2. हा 5, सुरुवातीला 5 चेन केल्या होत्या आपण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि तिसऱ्या चेनवर इथे स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं आहे. एक चेन तयार करायची आणि लोकर कट करून घ्यायची आहे. इथे आपण आता लाल रंगाची लोकर वापरणार आहोत. त्यासाठी स्लिप not तयार करून घ्यायची आणि स्लिप not केल्यानंतर कोणत्याही एका गॅपमध्ये आपण जिथून लोकर कट केली तिथून हा जो दोन्ही खांबांच्या मध्ये जो गॅप आहे तिथे ही लोकर जोडून घ्यायची आहे. तर त्यासाठी जोडल्यानंतर 2 3 चेन म्हणजे हा एक खांब झाला आपला, हा दुसरा खांब, 3 4, 3 चेनचा एक खांब आणि एकूण 4 म्हणजे एकूण आपले 5 खांब तयार झालेले आहेत. हा लूप थोडा ओढून घ्यायचा आणि ही जी आपण पहिल्या 3 चेन केल्या होत्या त्या तिसऱ्या चेनवर इथे अशी सुई टाकून हा जो लूप आपण ठेवला आहे इथे आपल्याला पॉपकॉर्न स्टिच करायचा आहे. हे अशा पद्धतीने 1 2 3 चेन आणि या 2 चेनच्या गॅपमध्ये दोन्ही खांबांच्या मध्ये जो गॅप आहे तिथे पुन्हा 5 खांब तयार करायचे. 2 3 4 5, 5 खांब. हा लूप असा ओढून घ्यायचा आणि पहिला जो खांब आहे तिथे सुई टाकून हा मागच्या बाजूने असा ओढून घ्यायचा, म्हणजे आपला हा पॉपकॉर्न स्टिच तयार होईल. 1 2 3 चेन, 1 2 3 4 5, पहिल्या खांबावर 1 2 3 चेन, 1 2 3 4 5, 1 2 3. तर हे दोन दोनचे जेवढे गॅप आहेत त्या प्रत्येक गॅपमध्ये अशा पद्धतीने पॉपकॉर्न स्टिच तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी हे पूर्ण पॉपकॉर्न स्टिच तयार करून घेतले. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आणि शेवटी 3 चेन तयार केल्या. आणि इथे जे आपण 3 चेन केल्या होत्या सुरुवातीला तिथे स्लिप स्टिच करून ही लोकर कट करून घेणार आहोत. यानंतर आपला हा शेवटचा राऊंड आहे, त्यासाठी मी इथे हिरव्या रंगाची लोकर घेणार आहे. स्लिप not तयार करून घ्यायची. स्लिप not केल्यामुळे इथे जो आपण धागा जोडतो तो लगेच निघणार नाही यासाठी. तर इथे आपल्याला या दोन्ही पॉपकॉर्न आपण 5 चेन 5 खांब केल्यानंतर इथे जो आपण गॅप आहे कोणत्याही गॅपमध्ये हे पॉपकॉर्न स्टिच जे आहे इथे गॅप दिसतो लगेचच, तिथे अशी आतल्या बाजूने सुई टाकायची आणि हा लूप तिथे जोडून घ्यायचा आहे. तर तिथे आपल्याला पहिल्या चेनमध्ये जिथे आपण जोडून घेणार आहोत तिथे एक चेन आणि तिथेच एक मुका खांब करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्याच्या तीन चेन केल्या होत्या तिथे आपल्याला खांब तयार करायचे आहेत. 1 2 3 4 5. 5 खांब केल्यानंतर पॉपकॉर्न स्टिचच्या मध्ये गॅप दिसेल, बनवताना लगेच लक्षात येईल, तिथे आपल्याला फक्त एक मुका खांब करायचा आहे, म्हणजे आपली अशी पाकळी तयार होईल. त्यानंतर लगेच आपल्याला इथे तीन ज्या चेन आहेत तिथे 1 2 3 4 5, 5 खांब केल्यानंतर या पॉपकॉर्न स्टिचच्या मध्ये सुई टाकून स्लिप स्टिच सॉरी मुका खांब करायचा आहे. अशा पद्धतीने हा राऊंड पूर्ण करून घ्यायचा. इथे मी या पूर्ण पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि सुरुवात आपण एक चेनने केली होती, एक चेन आणि मुका खांब. तर पहिल्या एक चेनच्या तिथे आपण स्लिप स्टिच करून एक सेकंड, स्लिप स्टिच करून ही लोकर कट करून घेणार आहोत. आणि या जास्तीची जी लोकर आहे ती कट करून घ्यायची आणि पहिला जो आपण मॅजिक लूप बनवून घेतला होता तिथे एक 2-3 गाठ अशा पद्धतीने बांधून ही सुद्धा लोकर आपण कट करून घेणार आहोत. जास्तीची लोकर मी कट करून घेते. अशा पद्धतीने हा आपला राऊंड तयार झालेला आहे. आता आपण हे खाली लावण्यासाठी लटकन तयार करून घेणार आहोत. तर मी इथे एक पिवळ्या रंगाचं करणार आहे. तर इथे असं हा लूप घ्यायचा, अगोदर दोन छोटे छोटे तुकडे कट करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला नंतर गाठ बांधण्यासाठी सोपं जाईल. दोन छोटे तुकडे घेतले हे अशा पद्धतीने 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 15 राऊंड मी इथे करून घेतले. तुम्हाला जर असं वाटत असेल लटकन थोडं मोठ्या साईजचं हवं आहे तर तुम्ही जास्त राऊंडसुद्धा घेऊ शकता. तर हे अशा पद्धतीने इथे गाठ बांधून घ्यायची आहे. मध्यभागी साध्या गाठ बांधायच्या दोन फक्त, आणि त्यानंतर अशा पद्धतीने इथे सुद्धा एक, दुसऱ्या बाजूने एक गाठ. अर्ध्या तासामध्ये दोन्ही शुभलाभ बनून तयार होतात. मी थोडासा व्हिडिओ स्किप केला, नाहीतर लक्षात आलं असतं किती वेळ लागला आपल्याला. तर इथे हे आपण गाठ बांधलेली ही एक्स्ट्राची लोकर कट करून घेणार आहोत दोन्ही बाजूची, आणि हे जास्तीचे जे आपण आहेत ते सुद्धा कट करून घेणार आहोत धागे. हे धागे कट केल्यानंतर हे असे बघायचे, व्यवस्थित असतील तर ठीक, नाहीतर मग जास्तीचे धागे हे कट करून घ्यायचे.
एकसारखे दिसतील असे. इथे मी हे पिवळ्या रंगाचं एक आणि लाल रंगाचे 2 लटकन तयार करून घेतलेले आहेत. इथे मी सुईमध्ये दोरा ओवून घेतला आणि हे जोडायचं कसं, पिवळं आपण एक बनवलं त्यामुळे मध्यभागी लावून घेणार आहोत. तर सुई अशी आत टाकून वरच्या बाजूने ओढून घ्यायची आहे, काढून घ्यायची आहे, मध्यभागी आली पाहिजे अशी. त्यानंतर इथे मध्यभागी आपण 5 मणी ओवून घेणार आहोत. 1, 2, 3, 4 आणि 5. 5 मणी ओवल्यानंतर कोणत्याही ही जी पाकळी हिरव्या रंगाची जी आपण पाकळी तयार केलेली आहे, 5-5 खांब इथे आहेत, तर तिसऱ्या खांबावर इथे अशा पद्धतीने सुई टाकून हा लूप असा ओढून घ्यायचा आहे आणि 1-2 गाठ बस इथे अशा व्यवस्थित राहील असं. मागच्या बाजूने इथे जोडून जास्तीचा धागा आपण इथे कट करून घेणार आहोत. 1-2 गाठ मागच्या बाजूने बांधली बस आणि हा धागा कट करून घेणार आहोत. तर हे आपलं मध्यभाग तयार आहे. त्यानंतर आता बाजूचे कसे जोडायचे ते बघणार आहोत लटकन. तर मध्यभागी सुई खालच्या बाजूने टाकून मध्यभागी येईल अशी वरती ओढून घ्यायची आणि इथे आपण 3 मणी टाकणार आहोत साईडचे. तुम्हाला लॉंग हवा असेल तर काही मणी वाढवले तरीही चालेल. मी इथे हे 3 मणी लाल लटकनमध्ये याच्याच बाजूला आपण तिसरा जो खांब आहे तिथे जोडून घेणार आहोत. हा धागा थोडा ओढून घ्यायचा म्हणजे दिसणार नाही. जर सारख्याच रंगाचा असेल दिसला तरी काही हरकत नाही, नाही दिसला तर जास्त छान दिसेल. तर 1-2 वेळा बस असं मागच्या बाजूने जोडून घेणार आहोत.
हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायचं विसरू नका, कारण तिथे मी जे व्हिडिओज अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळतं. तर हे मी दोन लावून घेतले, तिसरंही जोडून दाखवते. मी तिसरंही लटकन जोडून घेतलं. याच्याच बाजूला तिसऱ्या तिसऱ्या आपण खांबामध्ये जोडून घेतलेला आहे. आणि आता वरती अडकवण्यासाठी आपल्याला खिळ्याला अडकवायला आहे याच रंगाने जर घेतलं तर आणखी छान दिसेल. तर मधला जो आपण लटकन जोडलेला आहे तिथून जर लक्षात येत नसेल, असं वरती घ्यायचं असेल तर हा 1 2 3 4 5 6 7, सातव्या ठिकाणी आपण या पाकळीच्या सातव्या ठिकाणी इकडून जरी मोजून घेतलं 1 2 3 4 5 6 आणि सातवी पाकळी येईल या बाजूने सुद्धा. तर इथे असे स्लिप not तयार करून घेतली, 1 2 3 4 5 6 आणि 7, 7 चेन तयार केल्या आणि तिथेच एक स्लिप स्टिच करून एक चेन तयार करायची आणि लोकर कट करून घ्यायची. आणि मागच्या बाजूने हा धागा घेऊन 2 इंची गाठ बांधून जास्तीची लोकर आपण कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी हे दोन्ही शुभलाभ तयार करून घेतलेले आहेत. आणि इथे काय करणार आहे मी डेकोरेशनसाठी इथे हे ॲक्रेलिकचे, जसं आपण हे बनवलेलं आहे, इथे ॲक्रेलिकचे शुभलाभ ग्लूने जोडून घेणार आहे. मी हॉट ग्लूने जोडून घेतला आहे, तुमच्याकडे जो कोणता ग्लू असेल त्याने चिटकवून घेतला तरीही चालेल. तर हे शुभलाभ चिटकवून घेणार आहे आणि डेकोरेशन म्हणून इथे या दोन्ही पाकळ्यांच्या मध्ये मी इथे सोनेरी रंगाचे मणी चिटकवून घेतलेले आहे. तुम्हाला हवे असतील तर जोडा किंवा नाही लावले तरीही चालेल. तर दोन्हीपैकी तुम्हाला कोणता रंग जास्त आवडला तो कमेंट करून मला नक्की कळवा. आणि प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर पूर्ण पाहत असाल तुम्ही आणि आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.